नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. स्वप्नामध्ये पाऊस पडताना दिसला, पावसात भिजताना पाहिले किंवा गारांचा पाऊस पडताना दिसले तर त्याचा काय अर्थ होतो? तर मंडळी, आपण दिवसभर जे पाहतो, करतो किंवा आपल्या मनामध्ये जे विचार चालू असतात तशाच गोष्टी बहुतेक वेळा आपल्याला स्वप्नामध्ये दिसत असतात. अनेकांना स्वप्न पडत असतात, काहींना स्वप्न पडत नाही, तर काही लोकांना स्वप्न पडतात पण ते आठवत नाही. बहुतेक नव्वद टक्के स्वप्न हे आपले विचार, स्वभाव आणि जे बघतो त्याच्याशी संबंधित असतात. परंतु जे उर्वरित दहा टक्के स्वप्न असतात त्यामध्ये काही गूढ स्वप्न असतात, त्यांचा अर्थ लावता येत नाही. काही क्षणार्धात डोळ्यासमोरून जातात, म्हणजे दृष्टांतासारखी स्वप्न पडतात. गाढ झोपेत आणि विशेषतः पहाटे पडलेली स्वप्न खरी होतात किंवा त्याद्वारे आपल्याला महत्त्वाचे संकेत मिळतात असे मानले जाते. पहाटे जर एखादा दृष्टांत पडला किंवा लगेच आपणास दुसऱ्या दिवशी त्याचा उलगडा होतो, म्हणजे दृष्टांतामध्ये एखादी दोन तीन सेकंदाचं स्वप्न आपल्याला डोळ्यासमोरून तरळलं किंवा पडलं तर त्याला दृष्टांत म्हणतात आणि ते स्वप्न खरं ठरतात असं आपण मान म्हणतो. स्वप्न हे माणसाला आपल्या आयुष्यात पुढे घडणाऱ्या बऱ्या वाईट गोष्टींचे संकेत देत असतात. त्यातल्या त्यात एक अतिशय महत्त्वाचे आणि अनेकांनी अनुभवलेले स्वप्न म्हणजे पाऊस दिसणे. स्वप्नात पाऊस दिसणे, पाऊस पडताना पाहणे किंवा स्वतः पावसात भिजणे हे शुभ स्वप्न मानले जाते. नैसर्गिक गोष्टी जेव्हा स्वप्नात दिसतात तेव्हा ती स्वप्ने खास संकेत देत असतात. अनेक दिवसापासून रखडलेले एखादे काम असेल तर मार्गी लागेल. घरात सुखशांती आणि समृद्धी येण्याचे संकेत आहेत. पावसात भिजताना पाहणे म्हणजे तुमच्या इच्छा पूर्ण होतील असा अर्थ होतो. पावसाच्या विविध परिस्थितीनुसार ते स्वप्न शुभ आहे की अशुभ आहे याचा अर्थ लावता येतो. खूप जोराचा वादळी वाऱ्यासह पाऊस पडताना दिसत असेल तर आपल्याला एखाद्या कामात अडथळे येणे, नुकसान होणे असा त्याचा अर्थ होतो. सर्वसाधारणपणे पाऊस आणि त्यामध्ये भिजत असल्याचे स्वप्न शुभ असले तरी स्वप्नात गारा पडणे किंवा मोठमोठ्या गारांचा ढीग दिसल्यास मित्रांनो ही आगामी काळात येणाऱ्या संकटांची सूचना आहे. पाऊस पडत असताना वादळे, वारा, विजांचा कडकडाट होणं होणे हे सुद्धा अशुभ मानले जाते. तर मंडळी, तुम्हालाही कधी पावसाचे स्वप्न पडले असेल किंवा पावसात भिजत असण्याचे स्वप्न पडलं असेल आणि त्याचा काही अनुभव आला असेल तर आम्हाला नक्की कळवा. आणि पावसाचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.